नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. वरुण राजा बळीराजाला स्वस्थ बसू द्यायचं की नाही याचा विचार पण करतो की नाही असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. काल रात्री 12पासून म्हणजे शनिवार दिनांक 4 ऑक्टोबरच्या रात्री 12पासून जो तेरणा आणि मांजराच्या मधल्या पट्ट्यात पाऊस सुरू आहे तो सकाळी 7:30पर्यंत चालू होता असं त्या भागात राहणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. हा पाऊस खर्ड्यापासून ते पार येरमाळ्यापर्यंत चालू होता असं काल रात्री तुळजापूर ते नाशिक ते तुळजापूर या बसनं नाशिकहून धाराशिवला आलेल्या धस यांनी सांगितलं आहे. या पावसानं सर्वत्र ओढे, नाले, नद्या यांना पूर आल्याची स्थिती दिसून येत आहे.
बाप्पा मग येताना जास्त होता, आता कमी झालंय ते.
कमी झाले, मी म्हणतो ना कमी झाले.
आणि कसं घेतोय
आणि पुढं हाय परत भेटतोय का घागरी आहे रे अंगावर.
त्या वजन तर काय होत नाही.
दोघे आली बघ सर.
इकडून पाणी जास्त ओढत नाही रे, पसरलं तिथं पाणी आणि इथं आदळतंय पाणी.
आली ते काय का
बघ काय दोघं जण आले का नाही?
सफाई आली, दोघं जण आली. हा
आम्हाला ही बाप्पा एकलंच आले इकडून, सगळ्याचा मोळका होता इकडे असाच इकडं आले इकडून. जाऊन सांगतेस का नाही?
इकडे लय, इकडे बी आहे पुढे.
झाला झाला राईट. कुठे गेलं बाबुरावला म्हणलं होतं गाडी सकाळी माझी जायला पाहिजे, बसून राहा इथं.
11ला चालू झाला, 12ला पाऊस चालू झाला.
हा हा हा. ए कशाला चालला पुढे? जाऊ नको, माघारी ये, माघारी ये, माघारी ये.
गेले खाली तिकडे गेले.
पाणी वाढत असते अजून.
इकडून
माघारी या, माघारी या, कधीच जायचं नाही पाण्यात.
तिथं पोटाचा कोपरा पप्पा, पोटाचा कोपरा बघा काय झालं.
हा बघितलं बाबा, आमचं बघितलं की
आणि तुमचं तर सगळं पाण्याखाली आहे पूर्ण.
पाणी खाली पूर्ण दोन.
ती कसं आहे चढ होता ते विहीर, ती विहीर बी गेली पाण्याखाली.
हा हा हा.
सांडव्याचं लेवल पाणी आहे जास्त, सांडव्याचं लेवल पूर्ण कडेतून जास्त पाणी आहे.
लय पाणी आलं म्हणजे कवाच नव्हतं एवढं पाणी.
नाही.
पाऊस तेवढा कवाच नव्हता.
पावसाचा जोर बी लय होता.
फोर्सले आहे, फोर्सले आहे अजून बी फोर्स.
नाही नाही, पाणी लांब ही
5:30चा पाऊस तर का ना.
पात्र सोडून नाही पाणी.
म्हणजे पलीकडून सरळ पात्रच व्हायला की ते काय त्याच्यात काय विरात नाही.
हा.
हा हा.
हा हा हा.
तिकडं काय होय बाप्पा, डीपीच्या तुकड्यात.
हा
मग असं.
मग काय इथं अलीकडं पलीकडं काय नाही, उडी आता काढला काढला.
ती साफ होती सगळी आता.
कळंब तालुक्यातील गंभीरवाडी, इटकूर, आथर्डी, पाथर्डी, खोंदला या भागात सकाळी शेतात धारा काढून शेतातून घरी येणे सुद्धा अनेकांना शक्य झालेलं नाही. इकडं जवळा, त्यानंतर <clears throat> भाटशिरपुरा, खामसवाडी, मोहा, पार येडशी, ढोकी, गोरेवाडी, ढोराळा या परिसर पण पावसानं झोडपून काढलेला आहे. मांजरा नदीलाही आता पूर यायला सुरुवात झाली आहे, कारण तिला येऊन मिळणारे ओढे आता भरून वाहत तिच्यात येऊन मिसळत आहेत. तर इकडं तेरणा नदीवर असलेल्या तेर नजीकच्या तेरणा धरणावरच्या दरवाजे जे स्वयंचलित आहेत त्याच्यावरून पाणी पडायला सुरुवात झाली असून तेर गावातील पेठ भागात परत गुडघ्याच्या वर पाणी साचल्याचं दृश्य सगळीकडं दिसून येत होतं. आता हा पाऊस आणखी किती दिवस चालू राहणार? <clears throat> जे अरबी समुद्रात येणारं वादळ आहे त्यांना पुढं काय होणार याची चिंता शेतकऱ्यांना लागली असून सप्टेंबरचा पाऊस पडून त्यांना नुकसान केलं त्या घटनेला आता 15 दिवस उलटून गेले तरी अद्याप शासनानं बळीराजांकडं लक्ष दिलेलं नाही, त्यांना कुठलीही मदत दिलेली नाही. आणि आता काल रात्रीपासून सुरू झालेला हा पाऊस शेतातील आता उरली सुरली राहिलेली पिकंही त्यांच्या हातून गेल्याची परिस्थिती असून आता पुढं काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. पण शेतकरी हा तसा कशाला डगमगत नसतो, तो परत यातून उभारी घेईल हे आजपर्यंतच्या अनुभवावरून लक्षात येत आहे. पण तरीही उभा राहण्यासाठी कुणाच्या तरी मदतीचा टेकू लागतो आणि हा मदतीचा टेकू शासनानं द्यावा हीच शेतकरी बांधवांची इच्छा आहे. आता इथंच थांबूया. हे विशेष असं आपण आत्ता वार्तापत्र बनवलं आहे, कारण का रात्रीच्या पावसाचे काय परिणाम दिसून आलेत हे 8, 8:30, 9पर्यंत माहिती मिळत होती. आमचे मित्र आणि गोरेवाडी येथील ज्येष्ठ नागरिक असलेले लक्ष्मण जाधव, राधेश्याम तेरचे राधेश्याम सोमानी, पत्रकार अशोक शिंदे, राजेंद्र बिक्कड गुरुजी यांनी जी काही फोटो आणि व्हिडिओ मला पाठवले ते याच्यात आपण जोडत आहोत. धन्यवाद.